या सर्वांनी खऱ्या अर्थानं वर्षभर कष्ट केलं आणि त्याचं फलित या निकालाच्या माध्यमातून.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झालेली आहे. आज जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा जो सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे, त्यासाठी
धन्यवाद. संस्कृत खाली काम करत असताना जर पाहिलं, अगदी पहिली दुसरीच्या मुलांच्या तोंडामध्ये सुद्धा मिशन आरंभ, मिशन आरंभ हे नाव सध्या चर्चेत आहे आणि त्याचा फायदा आता तर झालेलाच आहे, भविष्यामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. पाटील सर, आपण काही अंशी कधी थोडं ताठर बोलला असाल, परंतु तुमच्या त्यामागची तळमळही चांगली होती. विषय जर दुसऱ्या दिवशी असेल तर 2 दिवस आम्हाला टेन्शन यायचं, म्हणजे तुम्ही ते कामाच्यासाठी करत होता, परंतु आजचा निकाल पाहिल्यानंतर तुमच्या दोघांची तळमळ कशासाठी होती, तर ही तळागाळातील मुलं त्यांच्यापर्यंत हे कुठंतरी पोहोचलं पाहिजे यासाठी आपली तळमळ होती. निश्चितच आपल्याला द्यावे तेवढे, आपले मानावे तेवढे आभार थोडेच आहेत.
आमच्या नेवासा तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी आदरणीय कराड साहेब, किरकोळही आम्हाला छोटा प्रश्न असेल तरी आम्ही साहेबांना डायरेक्टली फोन करून त्याचं सांत्वन करून घेत असतो आणि साहेबही आम्हाला 24 आवर्स उपलब्ध असतात. पुन्हा एकदा असा एक सुंदर उपक्रम जिल्हा परिषदेने राबवला, त्याबद्दल मी जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे आपले प्राथमिक शिक्षण अधिकारी माननीय भास्कर पाटील साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिषजी येरेकर साहेब या सर्वांचे आपल्या सर्व प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आभार मानतो.
देण्यासाठी झाली. हिरा पार.
या ठिकाणी शिवसाहेब आल्यापासून त्यांनी जो मिशन आरंभ चालू केलेला आहे, तर त्याचा मला एवढा लाभ झालेला आहे की गेल्या वर्षी नवोदयासाठी माझे 10 विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि याही वर्षी पुन्हा 9 विद्यार्थी हे नवोदयासाठी आलेले आहेत. म्हणजे साहेबांनी मिशन आरंभ जे काही जो उपक्रम चालू केलेला आहे त्याचा निश्चितच फायदा मला झालेला आहे.
मुलगा रात्रंदिवस कष्ट करून मॅडमनी सहकार्य केले त्याला, आमच्या गावच्या मॅडम तिच्या एवढे बोलून माझे भाषण थांबवतो.
भेटी देतोय. तर शाळांमध्ये गेल्यानंतर मिशन आरंभची चर्चा होती. आज सुद्धा एका ठिकाणी मी गेलो होतो, तिथल्या शिक्षिका एकदम हिरिरीने सांगत होते, आमचे 4 विद्यार्थ्यांना एवढे मार्क पडले, 5 विद्यार्थ्यांना एवढे मार्क पडले. त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. म्हणजे आयुष्यामध्ये ग्रॅज्युएशन नंतर किंवा त्या दरम्यान वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये त्यांना यश मिळणार आहे आणि यामधूनच काही भविष्यातील मोठे IAS, IPS officer आपल्याला घडलेले पाहायला मिळणार आहेत. आणि जिल्हा आतापर्यंतचे जे उदाहरणं आहेत की जेवढी काही मोठे अधिकारी आहेत ते मॅक्सिमम 80-90% जिल्हा परिषद शाळांमधीलच आहेत. आणि हा जो काही प्रवाह आहे, हा जो काही ओघ आहे, अशाच पद्धतीने चालू राहणार आहे. अहमदनगर जिल्ह्याचं, अहिल्यानगर जिल्ह्याचं, अहिल्यानगर जिल्हा परिषदेचं नाव या निमित्ताने चांगल्या पद्धतीने राहणार आहे, राज्यभरामध्ये गाजणार आहे. मला तर सर माहिती अशी मिळाली की आपल्या या उपक्रमाची नोंद शासन स्तरावर पण घेण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी चर्चा झालेली मिशन आरंभची.
परिषद अहिल्यानगरमधून 57 मुलांची निवड जवाहर नवोदय विद्यालयासाठी झाली आणि या त्या मुलांचा व त्यांच्या पालकांचा सन्मान करण्यासाठी आज आपण सर्व उपस्थित आहोत. सर्वप्रथम त्या सर्व 57 मुलांचं, ज्यांचं आयुष्य आता बदलणार आहे, आयुष्याला एक वेगळी दिशा मिळणार आहे. आजपर्यंत शिक्षण वेगळं होतं आणि आता एक नवीन शिक्षण प्रणाली, एक नवीन अनुभव त्यांना येणार आहे आणि त्यांनी ते यश मिळवलं, त्यासाठी ते पात्र झाले, त्यासाठी त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो, खूप कौतुक करतो. त्या
कोटी रुपये वेगवेगळ्या पद्धतीची मदत ही त्या ठिकाणी मिळवलेली आहे. हा झाला आजचा पहिला कार्यक्रमाचा भाग. आणि आज जो आपण हा दुसरा कार्यक्रम शिक्षण विभागाचा घेतोय, हा माझ्यासाठी सुद्धा व्यक्तिशः अतिशय समाधानाचा एक प्रकारे क्षण आहे आणि मला वाटतं जिल्हा परिषदेसाठी तर ऐतिहासिक असा क्षण आहे की आपल्या नुकत्याच लागलेल्या नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा जो निकाल जो लागलेला आहे, त्यामध्ये ग्रामीण भागासाठी जे 60 जागा असतात, एकूण 80 जागा त्या ठिकाणी असतात पूर्ण जिल्हाभरासाठी, तर त्यातल्या ग्रामीण भागासाठी 60 आणि शहरी भागासाठी 20 असतात. तर ग्रामीण भागातल्या 60 जागांमधून एकूण 57 ठिकाणी जिल्हा परिषद अहिल्यानगरचे विद्यार्थी हे त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत. अतिशय अभिमानास्पद आणि अतिशय एक प्रकारे इमोशनल असा हा माझ्यासाठी मुवमेंट आहे की जे आपण काहीतरी एक प्रयत्न सुरू केला होता 2 वर्षापूर्वी, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आपण तो कार्यक्रम राबवला. आपल्यासारखे जे अतिशय हिरिरीने ज्या शिक्षकांनी यात भाग घेतला, जे ऑलरेडी तुम्ही चांगलं काम करतच होतात, पण आम्ही एक छोटासा प्रयत्न करून आणखी तुम्हाला सिस्टमॅटिक करण्यासाठी त्याला प्रवृत्त केलं, ज्याच्या आज आपल्याला या ठिकाणी निकाल लागलेला आज पाहतोय आपण. तर सर्वप्रथम सर्वांचं मी जिल्हा परिषद सीईओ म्हणून सर्वांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो.
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ. दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ. करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां. शाबाशी.
शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ.
सच होने की खातिर जो सपने कीमत मांगेंगे, जाग के रातें कीमत भर देना.